Manoj Jarange दौरा सोडून अंतरवालीला परतले, तिथूनच नवीन आखणी होईल. मराठवाड्यात शिवसेना चालती, ठाकरे सोबत नाही तर भाजपला तिथेही झटका बसतो. मराठवाड्यातील सहा खासदार पडतील, जरांगे माणूस मराठवाड्यात स्ट्रॉंग चालतो. मनोज जरांगेंवर औषध शोधलं नाही तर लिहून घ्या, सर्वात हार्ड टास्क फडणवीसांना जाईल. नेमकं घडलंय का? राजकारणात निवडणुकीला सामोरं जाताना जातीय समीकरणांची जुळवाजुळव व त्याला लागून असलेलं सामाजिक ध्रुवीकरण ही काही नवीन गोष्ट नाहीये. कुठे लपून छपून तर कुठे उघडपणे हे होतच असतं. राजकारणासोबत सामाजिक जाणीवांमधून अनेक नेतृत्व उदयास आले आहेत. त्यातून बऱ्याच म्हणजे दोन समाजात सुप्त संघर्ष बघायला मिळाला. परंतु आता मराठा आंदोलनापासून मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व निर्माण झाल्यानं ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष टोकाला गेला. मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलेलं मराठा आंदोलन आज संपूर्ण राज्यात पसरलंय. जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी लढा उभारला, आंदोलनं केली, परंतु अजूनही त्यांच्या मागणीला अंतिम स्वरूप मिळालं नाही. मराठा आंदोलनाच्या या लढ्यात आता लोकसभेचा राजकीय धुराळा उडाला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं प्रभाव क्षेत्र असलेल्या मराठवाड्यात लोकसभेच्या किती जागांवर जरांगे यांच्या आंदोलनाचा परिणाम होऊ शकतो त्याची माहिती पुढील काही मिनिटात घेऊयात. मराठवाड्यातील महत्त्वाचा असलेला जालना लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा गड मानला जातो. पर्यायानं रावसाहेब दानवे यांचा बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे नव्याण्णव पासून या मतदारसंघावर दानवे यांनी निर्विवाद वर्चस्व गाजवलंय. दोन हजार नऊचा अपवाद वगळता दानवेंचं मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व आहे. भाजपच्या अनुभवी आणि पस्तीस वर्ष राजकारणात सक्रिय असलेल्या दानवेंच्या या गडात प्रतिस्पर्धी उमेदवार अजूनही निश्चित झाला नाही. जालना लोकसभा मतदारसंघात यावेळेस परंपरागत भाजप आणि काँग्रेसमध्ये लढतीची शक्यता जरी असली तरी याच मतदारसंघांवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने देखील दावा करण्यात आला. शिवाय राज्यात मराठा आरक्षणाची ठिणगी पडली आहे. त्या जालना जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांचा लोकसभेच्या निवडणुकीवर प्रभाव असल्यानं मतदारसंघात यावेळी निवडणुकीची झुंजार खेळी होऊ शकते. मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या जालन्यातूनच रावसाहेब दानवे विरुद्ध कोणाची फाईट होते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या प्रमुख मागण्या पूर्ण न केल्यामुळे मराठा समर्थकांमध्ये नाराजी असल्याचं पाहायला मिळतंय. जिल्ह्यात जरांगे यांना मिळालेला पाठिंबा पाहता समाजातील सरकारविरोधात वातावरण निवडणुकीच्या मतदानात परावर्तित झाल्यास याचा फटका सत्ताधारी पक्षाला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी याविषयी कोणतीही जाहीर भूमिका घेतली जरी नसली तरी मधल्या काळात भाजपमधील वरिष्ठ नेत्यांनी जरांगे यांच्यावर केलेले आरोप पाहता स्थानिक पातळीवर मनोज जरांगे पाटील आणि रावसाहेब दानवे यांच्यात अप्रत्यक्षपणे टीका टिप्पणी झाली आहे. शिवाय जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाकडून अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. साहजिकच याचा तोटा अधिक प्रमाणात सत्ताधारी पक्षाला आणि पर्यायानं दानवेंना होऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मतदारसंघ असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघातही मराठा व वंजारी समाजाचे मतदार मोठ्या संख्येने आहेत.
या ठिकाणी भाजपकडून पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. दुसरीकडे या ठिकाणी बजरंग सोनवणे हे देखील शरद पवार गटाकडून इच्छुक उमेदवार आहेत. मराठा समाजाच्या सभांना उत्तर सभा म्हणून छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात ओबीसींनी देखील ठिकठिकाणी सभा घेतल्या होत्या. यातील बीडच्या सभेला पंकजा मुंडेंनी हजेरी लावली नव्हती. मराठा विरुद्ध ओबीसी वादात न पडता तटस्थ राहण्याची भूमिका पंकजा मुंडेंनी घेतली. त्याचा लाभ लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना होण्याची शक्यता. धाराशिव लोकसभा मतदारसंघ घेऊया. धाराशिव लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना ठाकरे गटाकडून पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. मराठा समाजाकडून याच मतदारसंघात एक हजार मराठा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची घोषणा करण्यात आली आहे. या ठिकाणीही मराठा समाजाचं मोठं प्राबल्य आहे. आता मराठा उमेदवार मोठ्या संख्येनं निवडणुकीच्या रिंगणात उतरणार म्हटल्यावर मतांचं विभाजन होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष धाराशिवच्या निवडणुकीवर लागलंय. पुढचा मतदारसंघ संभाजीनगर. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात मराठा, मुस्लिम व दलित अशी तिहेरी मतदारांची रचना आहे. या ठिकाणी एमआयएमचे इम्तियाज जलील खासदार आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत या ठिकाणी वंचित एमआयएमची युती होती. सोबतीला हर्षवर्धन पाटील यांनीही सुमारे दीड लाख मते खाल्ल्यानं या ठिकाणी मराठा, मुस्लिम व दलित मतांचे विभाजन होऊन जलील निवडून आले होते. यंदाही मराठा आंदोलनामुळे या ठिकाणी मतांचे ध्रुवीकरण होऊन याचा लाभ नक्की कोणाला मिळेल हे पाहावं लागणार आहे. अशा प्रकारे मराठवाड्यातील या निवडक मतदारसंघात मराठा आंदोलनाची धग नेमकी कोणत्या पथ्यावर पडते हे यावरूनच पुढचं जे आहे ते गणित समजू शकेल. याबाबत तुमचं काय मत आहे? आणखी कोणता खासदार हा मराठा मतांमुळे पडू शकतो? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.